श्रद्धेचा साक्षात शिवधाम श्री गौतमेश्वर महादेव मंदिर, पायविहीर, तेल्हारा. गौतमा नदीच्या पवित्र किनाऱ्यावर निसर्गाच्या सानिध्यात आणि भक्तीच्या भावस्पर्शात न्हालेलं एक प्राचीन शिवधाम श्री गौतमेश्वर महादेव मंदिर आजही अखंड श्रद्धेचा केंद्रबिंदू बनला आहे. असं मानलं जातं की येथील शिवलिंग स्वयंभू म्हणजेच जमिनीतून आपोआप प्रकटलेले आहे. पुरातत्व विभागाच्या अंदाजानुसार या पवित्र स्थळाचा इतिहास बाराशे वर्षांहून अधिक जुना आहे. गौतमा नदीचं विलक्षण रूप हे मंदिर तितकंच वैशिष्ट्यपूर्ण आहे जितकं ते पवित्र. पश्चिमेकडून वाहणारी गौतमा नदी मंदिराच्या पायऱ्यांना स्पर्श करत पूर्वेकडे वळते आणि नंतर दक्षिणेकडे मार्गक्रमण करते. ही नैसर्गिक दिशा बदलाची घटना अपूर्व आहे. शिवभक्तांची श्रद्धास्थळ. या पवित्र ठिकाणी पिंडदान, कालसर्पदोष, नारायण बळी यांसारखे विधी नियमितपणे पार पडतात. भाविकांना इथे विशेष समाधान व समाधानकारक अनुभूती मिळते. स्थानिक वडीलधारी मंडळी सांगतात की येथे संत गजानन महाराजांचंही आगमन झालं होतं. तसेच अनेक सिद्ध साधूंनी येथे तपश्चर्या केलेली आहे. शंकरगिरी महाराज झाशी पडशी यांनी सुरू केलेला रोठाचा प्रसाद हा येथील अनोखा भक्तिभावाचा पैलू आहे. गव्हाचा रवा, दूध, तूप आणि सुकामेवा वापरून तयार होणारा हा महाप्रसाद दोनशे किलोपर्यंत बनतो आणि संपूर्ण गावात भक्तिभावाने वितरित होतो. उत्सवांचा ओघ अखंड. महाशिवरात्र, श्रावण सोमवार, वटसावित्री, वामन एकादशी, देवदिवाळी आणि अनेक सणांवेळी येथे हजारो भक्तांच्या साक्षीने विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतात. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी पहाटे जलाभिषेक आणि सायंकाळी आरतीनंतर फराळाचा महाप्रसाद दिला जातो. वड, पिंपळ आणि निंबाची त्रिवेणी येथे असल्याने वटसावित्रीला महिला मोठ्या संख्येने येथे दर्शनासाठी येतात. दर मंगळवारी व शनिवारी हनुमान चालिसा पठण तर वामन एकादशीला गावात भव्य पालखी निघते. सध्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम चालू असून गावकऱ्यांच्या एकत्रित पुढाकाराने हे पवित्र कार्य होत आहे. त्यामुळे शिवभक्तांनी सढळ हातांनी आर्थिक वस्तुरूप किंवा श्रमदान स्वरूपात मदत करण्यासाठी श्री महादेव संस्थान तेल्हारा, संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस एकसष्ट शून्य सहा चोवीस या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
नमस्कार, डीसीएन न्यूज तेल्हारामध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेले आहोत गौतमेश्वर महादेव संस्थान तेल्हारा येथे. गौतमेश्वर महादेव संस्थान मंदिरामध्ये आपल्यासोबत काही शिवभक्त आहेत, त्यांच्याकडूनच आपण मंदिराविषयी थोडं जाणून घेऊया माहिती.
माझं नाव आहे प्रभाकर अंबादास मोरे. मी जवळजवळ चाळीस वर्षापासून या मंदिरात रोज येत असतो. आरती पूजा वगैरे शिवभक्त बरेचसे लोक असतात. दर सोमवारी श्रावण महिन्यात किंवा दर सोमवारी या ठिकाणी जवळजवळ आरती, संध्याकाळची आरती असते आणि जवळजवळ तीन चारशे पाचशे लोक या आरतीला हजर असतात. आणि संध्याकाळी आरती झाल्यानंतर उसळचा प्रसाद इथं दर सोमवारी वाटला जातो. आणि श्रावणातले चारही सोमवार इथं चांगली गर्दी असते, कार्यक्रम चांगले पार पडतात. आणि शेवटच्या सोमवारी, श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी इथून पालखी निघते. पालखी पूर्ण गावातून फिरून मंदिरात येऊन आरती वगैरे करून समारोप होतो. बाकी गावातली ज्या पालख्या असतात त्या पालख्या बी आमच्या मागं असतात, त्या इथं येऊन पाणी वगैरे मंदिरला महादेवाला चढवतात. आणि महाशिवरात्रीचा या ठिकाणी मोठा उत्सव करण्यात येतो. महाशिवरात्रीला जवळजवळ महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी कमीत कमी चार पाच हजार लोक या ठिकाणी महाप्रसाद घेतात. आणि एक रोठाची पद्धत आहे या मंदिरात. रोट जवळजवळ दोन क्विंटलचा रोट या ठिकाणी तयार होतो आणि त्याचा महाप्रसाद सुद्धा या मंदिरात वाटला जातो. आणि या मंदिर हे मंदिर जवळजवळ चारशे वर्षापूर्वीचं मंदिर, जुनं मंदिर आहे. आणि दोन वर्षापूर्वीचं या मंदिराचा आम्ही आता सध्या जीर्णोद्धार केलेला आहे. गावातून वर्गणी करून लोकवर्गणीतून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. या मंदिराला इन्कम वगैरे काही नाही आहे. शेती फक्त एक एक एकर शेती आहे, त्यात काही पीक वगैरे होत नाही. लोकवर्गणीतून या मंदिराचा आज उभारणी केलेली आहे आणि लोकांच्या सहकार्यामुळे हे मंदिर आज या ठिकाणी मोठं उभारण्यात आलेलं आहे.
आराध्य देवता.
आराध्य देवता म्हणून महादेव श्री गौतमेश्वर मंदिर तेल्हारा.
गणेश नागपुरे, तेल्हारा. आपल्या या शिवभक्त मंडळाचा मी एक कार्यकर्ताच आहे. इथे बा मागील बरेच वर्षापासून मी इथे दर्शनासाठी नियमितपणे येत आहे. या आपल्या गौतमेश्वर शिवभक्त गौतमेश्वर मंदिराची विशेषतः फार प्राचीन आणि पुरातन असं हे संस्थान असल्याकारणाने याची विशेषतः शब्दात गिणल्या जात नाही असं अतुलनीय महत्त्व येथे माझ्या म्हणजे माझ्या हृदयाला जाणवते. इथे आल्यानंतर, दर्शनासाठी आल्यानंतर बरेचसे भक्तांचा असा स्वतःचा अनुभव आहे की इथं आपण सगळं आपल्या आयुष्यातले जे दुःख वगैरे जे काही आहे ते सगळे इथं आल्यानंतर विसरून जातो आणि इथं रममाण होतो. या मंदिराची आणखी एक विशेषता अशी आहे की या मंदिराच्या शेजारी जी गौतमा नदी वाहते ती कोणतीही नदी पश् पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते, परंतु ही नदी जी आहे शिवभक्त गौतमेश्वर मंदिराकडे साठी दक्षिणेकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते आणि अशी विशेषता असणारं हे एकमेव मंदिर आहे असं मला तरी वाटते. आज रोजी उद्धारासाठी, जीर्णोद्धारासाठी सढळ हाताने मदत करावी अशी मी पण लोकांना एक हे करतो, विनंती करतो. आणि इथं येणाऱ्या सर्व शिवभक्त मंडळातर्फे मी या श्रावणाच्या पहिल्या सोमवारी सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो. जय भोलेनाथ.
आपल्यासोबत एम पी मधून आलेले भक्तगण आहेत. अ, ते मंदिरामध्ये आले, इथं दर्शन घेतलं, आल्यानंतर त्यांना नेमके काय वाटले मंदिराविषयी, आता नेमके आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
मी रवींद्र पांडुरंग वारकरी, हल्ली मुक्काम सध्या माझं राणपूर डिस्ट्रिक्ट देडतलाई इथे आहे. मी आता श्रावण मास असल्याच्यामुळे बरेच जागी इथं उज्जैनचं बी दर्शन झालेलं आहे, माझ्या ओंकारेश्वरचे झाले आहे, तसेच शिवलिंगचे दर्शन करणं चालू आहे माझे. आणि मी आता हे तेल्हारा तालुका अकोला जिल्ह्यात इथं गौतमेश्वर मंदिरमध्ये आलेलो आहे. हे पुरातत्व विभागाचे सर बाराशे वर्ष जुनं मंदिर आहे आणि हे शिवलिंग जमिनीतून निघालेलं आहे. इथं दर्शन केल्यानंतर मला असं आनंद अनुभव होऊन राहिला आणि मला खूप छान वाटलं. हे मंदिर आता जीर्णोद्धार केलेला आहे लोकांना आणि लोक देणगी सुरू आहे, लोकांची देणगी. आणि जो बी क अनुभव दानदाता असेल तो या मंदिराकडे संपर्क करावे आणि बँक ऑफ महाराष्ट्राचे खाते क्रमांक आणि I F C code यानं मंदिरात लावलेला आहे आणि त्या याच्यावर दान देऊ शकता. अजून जे जे बी आहे, भोले बाबा सर्वांची सर्व इच्छा पूर्ण करावी आणि माझे दर्शन झालं याबद्दल मला खूप छान वाटलं.